कल्याणमध्ये कोळसेवाडी पोलिसांनी एकाच चेन एका चेन स्नॅचरला अटक केली आहे. प्रीतम जाधव असे ह्या चेन स्नॅचरचं नाव आहे. धक्कादायक म्हणजे घराचं भाडं भरण्यासाठी प्रीतम जाधव ह्यानं महिलेच्या गळ्यातनं चेन हिसकावलेली होती, असा खुलासा पोलीस तपासामध्ये झालाय. घराबाहेर उभ्या असलेल्या एका महिलेच्या गळ्यातली चेन हिसकावली आणि प्रीतम जाधव पसार झालेला होता. ही घटना गणेशनगर परिसरामध्ये घडलेली होती. सीसीटीव्हीच्या सहाय्यानं प्रीतम जाधव ह्याला अटक करण्यात आली आहे. प्रीतम जाधव ह्यानं काही चोरी किंवा चेन हिसकावल्या आहेत का ह्याचा तपास सुद्धा कोळसेवाडी पोलिसांकडून सुरू आहे.
सर, चेन स्नॅचिंगचं घटना घडलेली आहे, नेमकं काय घटना आहे?
कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्व येथे दिनांक चौदा सात पंचवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास एक महिला ह्या घराच्या बाहेर असताना एक अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून पळून गेला. त्या बातमीचा आशय घेऊन आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू होता. तपास चालू असताना आम्ही एका इसमाला ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून ही सोन्याची सोनसाखळी जप्तही केली आहे. त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. त्याला माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. ह्या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
चोरी करण्याचा नेमका काय उद्देश होता, काय मोडस होती त्याची,
त्याची चो चोरी त्यांनी घराचं भाडं भरलं होतं, ती चोरी करून त्यांनी त्याच्यात.
त्याचं बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचं? काय
आरोपीचं तसं बॅकग्राऊंड काही नाही आहे, रेकॉर्ड आज अद्यापर्यंत काही प्राप्त झालेले नाही आहे. त्याबाबतही आमचा पुढील तपास चालू आहे.
घराचं भाडं भरण्यासाठी तो चोऱ्या करत होता का?
त्या तपासात तसं त्या त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की मी ही घराचं भाडं भरायचं होतं मला, म्हणून मी चोरी केली होती.
तो काय करतोय, नोकरी काही धंदा किंवा काय आहे त्याचं काय?
नाही, बेकार आहे तो सध्या तरी.
कुटुंबात कोण काय असतं, काय माहिती मिळाली?
नाही, ती माहिती अजून घेतली नाही.